नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आहे नऊ हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे पाचशे पाच क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे दोन हजार तीनशे वीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आहे चारशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती कराड, आवक आहे एकशे तेवीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे आठ हजार दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.